हॅलो, नमस्कार. तर माझे भरपूर मित्र मला सांगत होते की तू कॉन्टेंट का करत नाहीस. ते मला असंही म्हणतात की तुझं आयुष्यात काहीच नाही झालं तर तू जेवण कर. तर त्यांच्या या दोन्ही गोष्टी मनावर घेऊन मी ठरवलंय की मी जेवणावरच कॉन्टेंट करते. त्यामुळे आज खूप मेहनतीने मी सुरू केलंय करायला फणसाची भाजी. तर हे भाजीचे फणस मी छान मस्तपैकी चिरून घेतले. त्यातल्या जे आटल्या असतात त्या मी बाजूला काढून घेतल्या आणि मग खूप वेळ मी त्या सुरीने शायनिंग मारल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की हे हाताने पण होऊ शकतं. तर त्यानंतर मी ते गपचूप हाताने केलंय आणि असे हाताने ते छान झाल्यानंतर जे आटले आपण बाजूला काढले होते ते आटले आटले मी फोडून त्याची ते बाहेरचं साल बाजूला काढून ते छान पाण्यात शिजवून घेतले. मग माझं कौशल्य मी इथे तुम्हाला दाखवत असताना व्हिडिओ 2x मध्ये जरी असला तरी मी फार पटापटच कांदे चिरते. तुम्हाला हा एकच जरी दाखवला असला तरी मी नेहमी जशी आईला फसवते तसं एक दाखवून मी भाजीत 2 कांदे टाकलेले आहेत, त्यामुळे 2 कांदे घ्यायचे आहेत. मग माझी ही अशी सागरसंगीत तयारी झाल्यानंतर मी कढई घेतली, कढई तापवली, त्यात तेल टाकलं, त्यानंतर तेल तापवलं. ते तापल्यानंतर त्यात हात टाकून बघा वाटल्यास की ते तापलंय का. ते तापलं असेल तर त्यात राई आणि मग हिंग टाका. ते झाल्यानंतर लगेचच कढीपत्ता टाकेन, थांबा, हां कढीपत्ता आणि मग त्यात मिरची मी 3 घेतल्या होत्या आणि मग कांदा. खरं तर 2 मिरच्या खूप होणार होत्या, पण मला वाटलं माझ्या आयुष्यासारखं फणसाची भाजीसुद्धा स्पाइस अप व्हावी. त्यानंतर हळद आणि मग तुम्हाला हवी तेवढा पिवळा रंग हवा तेवढी हळद आणि मग आपण शिजवलेल्या आटल्या त्यात मी टाकल्या आणि त्यानंतर हे फणसाचे गरे जे आपण कापले होते ते मी धुवून घेतले आहेत गाईज आणि मग मी ते माझ्या भाजीत टाकलेले आहेत. आणि वाह, हे आताच दिसताना फार सुंदर दिसतंय. असं थोडंसं त्याला परतून परतवून त्याच्यावर मन भरून परतवा परतवा आणि मग गपचूप त्यावर झाकण ठेवा. झाकणावर पाणी टाका, हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि मग थांबा, थोड्या वेळाने <laughs> उघडून बघा, शिजले असतील, शिजले असतील, फार नसतील शिजले तरी जेवढे शिजले असतील त्याच्यात मीठ टाकायचंय. आणि मग मला वाटलं की हे गोड नसले तर गरे, म्हणून मी त्यात जराशी साखर पेरली. पेरली का म्हणतात हे मला माहीत नाही, पण मी पेरली, साखर पेरली.
आणि मग मी कोकणातला असं आहे, त्यामुळे भाजीत <laughs> खूप सारं खोबरं. भाजी फणसाची आहे की खोबऱ्याची हे कळलं नाही पाहिजे, इतकं खोबरं. आम्ही चहा सोडून सगळ्यात खोबरं टाकतो, त्यामुळे खोबरं. मग पुन्हा असं वाफ बीफ देत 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 ही माझी भाजी तयार झालेली आहे. भरपूर मेहनत आणि खूप साऱ्या फंबल्स नंतर जराशी कोथिंबीर मी टाकली आहे त्यात, आणि अजून कोथिंबीर टाकली आहे कारण ती उरली होती. त्यामुळे सगळी कोथिंबीर टाकून मस्तपैकी काचेची भांड्या काढून त्या घासून शायनिंग मारण्यासाठी मी हे त्यात आणलंय. आणि हा माझा नवीन आरसा असलेला फ्रीज. घरात आरसे कमी होते म्हणून आम्ही फ्रीजमध्ये सुद्धा आरसा बघितलेला आहे. आणि मग मीच माझ्या विषाची परीक्षा करताना आणि हा हे चांगलं झालेलं आहे. आणि माझी आई <laughs> नीट छान खाऊन मग तिने खरा खरा प्रतिसाद दिलाय. पप्पांनी माझ्यावरचं प्रेम दाखवत खायच्या जराशा आधीच माझं कौतुक केलंय आणि मामाचं कौतुक. आणि आता हे झालेलं आहे. तुम्हाला हे करून बघायचं असेल तर नक्कीच करून बघा. ते कसं झालंय ते तुम्हाला कळेल, बस झालं. पण प्लीज त्याच्या आधी लाज म्हणून तरी प्लीज माझा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पानसट कमेंट अजिबात करू नका. काहीतरी चांगलं करा. धन्यवाद.